हिवाळा आला की त्वचेच्या तक्रारी सुरूच होतात. त्वचा एकदम कोरडी, खरखरीत वाटते. सकाळी काही लावलं की काही तासांपरत त्वचा तशीच कोरडी होते, बरोबर ना? तर चला, आज आपण यावरच काही एकदम सोपे आणि खरंच काम करणारे उपाय पाहूया. जर हातापायांवर अशा पांढऱ्या रेषा उमटत असतील किंवा टाचांना भेगा पडत असतील, तर समजा त्वचा आपल्याशी काहीतरी बोलू पाहते. हे फक्त वरवरचे बदल नाहीत, तर त्वचेच्या आतून आलेला एक सिग्नल आहे की तिला आपल्या मदतीची गरज आहे. चला तर मग थोडं मुळापर्यंत जाऊया. दरवर्षी थंडी आली की आपली त्वचा अशी का वागायला लागते? यामागे एक साधं पण खूप महत्त्वाचं कारण दडलेलं आहे. हातापायांवरच्या त्या पांढऱ्या रेषा किंवा टाचांच्या भेगा हे दुसरं तिसरं काहीही नसून त्वचेने मदतीसाठी दिलेला एक इशारा आहे. ती आपल्याला सांगते की माझ्यातला नैसर्गिक ओलावा कमी झालाय, मला मॉइश्चरची खूप जास्त गरज आहे. पण मग प्रश्न असा येतो की त्वचेतला हा नैसर्गिक ओलावा नेमका जातो कुठे? यामागे एक वैज्ञानिक कारण आहे, जे आपल्या त्वचेच्या नैसर्गिक रचनेशी जोडलेलं आहे. बघा, आपली त्वचा नैसर्गिकरित्या सीबम नावाचं एक तेल तयार करते. हे तेल म्हणजे त्वचेसाठी एका बॉडीगार्डसारखं काम करतं. ते त्वचेवर एक संरक्षक थर बनवतं, ज्यामुळे आतला ओलावा बाहेर उडून जात नाही आणि आपली त्वचा मऊ आणि निरोगी राहते. आणि इथेच आपण हिवाळ्यात सर्वात मोठी चूक करतो. थंडीत कडकडीत गरम पाण्याने आंघोळ करायला खूप छान वाटतं, नाही का? पण हेच गरम पाणी त्वचेवरचं ते नैसर्गिक तेलाचं म्हणजे सीबमचं संरक्षक कवच पूर्णपणे धुवून काढतं आणि मग त्वचा कोरडी आणि निस्तेज व्हायला लागते. सुरुवातीला ही एक सामान्य गोष्ट वाटते, पण जर या कोरडेपणाकडे आपण सतत दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन एक्झिमासारखे गंभीर त्वचेचे आजार होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे वेळेवरच यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता त्वचेच्या काळजीबद्दल आपण अनेक गोष्टी ऐकतो आणि त्या खऱ्या मानून करायला लागतो, पण त्या खरंच आपल्या फायद्याच्या आहेत का? चला, काही सामान्य गैरसमज आणि त्यामागचं खरं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. अनेकांना असं वाटतं की जेवढा जास्त साबण तेवढी त्वचा जास्त स्वच्छ, पण खरं तर हे पूर्णपणे उलटं आहे. जास्त साबण त्वचेवरचं नैसर्गिक तेलही काढून टाकतो, ज्यामुळे त्वचा आणखीनच कोरडी होते. म्हणून विशेषतः कोरड्या त्वचेसाठी सोप फ्री क्लेन्झर किंवा आपलं पारंपरिक उठणं वापरणं कधीही चांगलं. हा, तर हे एक खूप मोठा गैरसमज आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हातून व्हिटॅमिन डी मिळतं हे अगदी खरं आहे, पण त्वचेला तेल लावून कडक उन्हात बसल्यामुळे त्वचा चक्क टॅन होते, म्हणजे काळी पडते. त्यामुळे ही सवय असेल तर ती टाळलेलीच बरी. चला तर मग आता काही सोप्या, घरगुती आणि अत्यंत प्रभावी उपायांबद्दल बोलूया. हे उपाय करायला अगदी सोपे आहेत आणि त्यांचा परिणाम तर तुम्हाला लगेच दिसून येईल. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल जो करायचा आहे तो म्हणजे आंघोळीच्या पाण्याची सवय बदलणे. कडकडीत गरम पाण्याऐवजी नेहमी कोमट पाण्याचाच वापर करा. हा एक छोटासा बदल तुमच्या त्वचेसाठी खूप मोठा फरक घडवून आणू शकतो. आणि आता येते एक सर्वात महत्त्वाची टीप. फक्त एक आकडा लक्षात ठेवा, तीन. त्वचेचा ओलावा टिकवून ठेवण्यासाठी हा तीन मिनिटांचा नियम म्हणजे एका जादूसारखा काम करतो. पाहूया हा नियम नेमका आहे तरी काय.
हा नियम अगदी सोपा आहे. आंघोळ झाल्यावर टॉवेलने अंग घासून कोरडं करण्याऐवजी फक्त हलक्या हाताने टिपून घ्या आणि त्वचा ओलसर असतानाच, म्हणजे साधारण तीन मिनिटांच्या आत संपूर्ण शरीराला मॉइश्चरायझर किंवा तेल लावून घ्या. असं केल्याने काय होतं, तर तो ओलावा त्वचेच्या आतच लॉक होतो. महागड्या उत्पादनांऐवजी आपण खोबरेल तेल किंवा आपलं घरगुती साजूक तूप असे नैसर्गिक उपायही वापरू शकतो. रात्री झोपताना ओठांना आणि नाभीमध्ये तूप लावणं हा तर एक जुना आणि प्रभावी उपाय आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, हिवाळ्यात तहान कमी लागत असली तरी दिवसभरात भरपूर पाणी प्या.
शेवटी एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. त्वचेची चांगली काळजी घेणं म्हणजे काय? फक्त महागड्या क्रीम्स आणि लोशनच्या बाटल्या वापरणं, की योग्य पद्धत आणि योग्य सवय लावून घेणं जास्त महत्त्वाचं आहे? याचं उत्तर कदाचित आपल्याला आतापर्यंत मिळालं असेल.